नागपुरी गेट परिसरात राहणारी तीस वर्षीय गर्भवती महिलेला दोन दिवसापूर्वी पी डी एम सी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तिचा तीन जुलैला सायंकाळी मृत्यू झाला. तिच्यासह बाळाचाही मृत्यू झाला. यामुळे नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्याचे प्रयत्न केले असता मृतकाचे शवविच्छेदन होणे गरजेचे असल्यामुळे नातेवाईकांना नकार देण्यात आला. यामुळे नातेवाईकांनी सायंकाळी रुग्णालयात चांगलाच संताप व्यक्त करण्यात आला. डॉक्टरांनी तात्काळ गाडगेनगर पोलिसांना माहिती दिली. मृतकाला शवविच्छेदनाकरिता जिल्हा सामान्य रुग्णालयात नेण्यात आले. या ठिकाणी सुद्धा नातेवाईकांनी चांगलाच रोष व्यक्त केला. कोणतीही अनुचित घटना घडू नये याकरिता जिल्हा सामान्य रुग्णालयात क्यू आर टी पथकही रवाना झाले. माहिती होताच नागपुरी गेट परिसरातून मोठ्या संख्येने नातेवाईकांनी धाव घेतली. वंचित बहुजन आघाडीचे अलीम पटेल यांनी सुद्धा धाव घेतली. मृतक महिलेला सारी आजार असल्यामुळे शवविच्छेदन करता येणार नाही असे डॉक्टरांना सांगण्यात आले. शेवटी मृतकाला सारी आजार असल्यामुळे नातेवाईकांना शव ताब्यात देण्यात आले. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.